अटके संबंधात म्हणण्यापेक्षा तीनशे चा आरोपीच अजून वाल्या करायला गेले तीनशे दोन आणि त्याचे पॉइंट म्हणजे त्याचा त्याच्यात वाल्मिक करा हा शंभर टक्के आरोपी होतो आता चाल ढकल करून लोकांचं मेमरीज टू शॉर्ट असे जे सायकोलॉजिकल हे आहे की पब्लिक मेमरीज ऑलवेज शॉर्ट पब्लिक मेमरी म्हणून यांना काढावं दुसऱ्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीस तोपर्यंत येतीलच त्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सिस मध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावा त्यांच्या झाला आहे त्याच्यात त्यांचं नाव नाही हा हा प्रकार कशावरनं झाला अजूनही महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे हा प्रकार झाला आहे तो खडणीवर खंडणी किती दिवसा अगोदर आहे कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिस मध्ये मारला तर आवाजाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारला तो सूत्रधार कोण त्याचं सूत्रधार वाल्मिक वाल्या कल्यात मला असं वाटत कुठे मुक्का नाही जज करणार होते अपॉइंट तो जजचं नाव नाही कुठे काय नाही म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना जी गरिमा आहे तुम्ही सभागृहात सांगितलं महाराष्ट्राच्या जनतेसमोर आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हाल सर खर तर चोवीस तासात फाईल भूल होऊन साहेब होऊन आतापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशीची नाही आतापर्यंत आम्ही अजित पवारांनी कुठली जबाबदारीच घेतली ना फक्त त्यांनी धस साहेबांना खुणवलं डोळा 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 म्हणजे काय खुणवत होते ते मला काय माहित नाही त्यांचा उद्देश काय होता हे है मला माहित नाही का मी समोर बसलेलो ते माझ्या समोर बसलेले होते धस असे तिरके भाषण करत होते धसचं भाषण काय थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि धस कुठे बघतोय असं बघितलं तर तुरेश दस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते डोळा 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 त्यांच्या मनात काय मला माहित नाही पण एखाद्या पक्षाध्यक्षाचं काम आहे मला माहिती आहे पवारसाहेबांनी कोणाकोणाचे राजीनामे घेतले अण्णा आजारीनी आरोप केल्यावरती सुरेश जैन नवाब मलिक डॉक्टर पद्मसिंह पाटील नंतर गावित यांचं नाव काय गावितांचं राजेंद्र विजय कुमार गावित तेव्हा इतका गंभीर आरोप पक्षातल्या एका झाल्यानंतर पक्षाध्यक्षाचं काम आहे मुख्यमंत्री ठीक आहे मुख्यमंत्र्यांचं आहे पण पक्ष सांगेल तर मुख्यमंत्री काही करू शकतील ना कोणाचं करत होते पवार काय मजबुरी असेल कोणाची काय मजबुरी असेल की मी कसं सांगू शकेन माझा काय संबंध पण एकूणच तपास यंत्रणा अपयश आहे की तपास यंत्रणा दबाव दबावाखाली काम करते आणि जाणीवपूर्वक पाठ आपण करते कारण असं आहे की आरोपीला ताब्यात घेणं कारण अनेकदा मध्ये देखील तो आरोग्य आरोपी आहे होतो सांगितलं नाही नाही मला अजून आठवत की दाऊद नाही फरफटत आणणार होते आता तुम्ही वालाकरणला नाही आणू शकत तुम्ही दाऊदच्या पर्यंत काय पोचणार हो पॉलिटिकल अंडरस्टँडिंग शिवाय हे सगळं घडत नाही मला असं वाटत चालू आणि अजूनपर्यंत मी खुनांची मालिका सांगितली त्यांच्या कुणालाही आजपर्यंत चौकशीसाठी बोलवलं नाही बाबा एवढं मोठं हे सगळं बाहेरल तर त्यांचे रामकृष्ण बांगर मी नाव घेतो आज त्यांच्या अकरा संस्था आहेत शैक्षणिक संस्था त्या माणसाचे इतके हाल केले यांनी की काय विचारता सोय नाही बबन गीते तो फरार आहे विचार आहे आणि हे बाकीचे सगळे मर्डरमध्ये प्लॅनर प्लॅनिंग कुणी गेलंय प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा कसर तो देल ना तुम्ही मर्डर झालेल्याच्या माणसांना बोलवा आणि विचारा की बाबा कसं रे झालं तो तुम्हाला येऊन गपचप सगळं सांगून जाईल ना तुम्ही त्याला उघडपणाने बोलू नका बीडमध्ये हे ज्यांची जे नाव घेतोय आम्ही त्या सगळ्यांच्या नातेवाईकांना पुण्यात तरी बोलवा नाही ते मुंबईत तरी बोलवा आणि बोलवले सांगू नका तुम्हा बघा तुम्हाला तुम्हा तुमच्या तुम्हा समोर सगळ्या प्लॅनिंग कसे मारले काय झालं कसे घरी घुसले होते कसे घरी घेऊन दम दिले सगळे बाहेर येईल नाय तो आहे अहो मी कोणाला आका पण म्हणत नाही आणि मी कोणाला काका पण म्हणत नाही मी तर नावच घेतलंय ना की मी आका फिका म्हणणारातला माणूस नाही